परवाच्या दिवशी जी दुर्घटना घडली, देवव्रत पांडे म्हणून बारा वर्षीय मुलाचा इथं मृत्यू झाला. आपण आज जरी इथे हे बॅरिकेटर पाहत असाल तरी हे अगोदर नव्हते. सुरक्षेची कुठलीही गोष्ट आणि कुठल्याही गोष्टीची त्यांनी दखल देखील घेतली नाही. वरून एल एन टीच्या जे काही प्रशासनाचे अधिकारी आहेत एल एन टीचे, ते देखील इथं आले नाही. वरून त्यांनी फक्त मेसेज पाठवला असं मला कळलं आणि म्हणूनच आज इथं आलेलो आहे. उद्या एल एन टीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवण्यात येईल आणि योग्य ती त्यांच्यावर कारवाई देखील तशा प्रकारची मागणी देखील केली जाईल. मी पोलीस स्टेशनला स्वतः फोन केला होता परवा दिवशी आणि तक्रार देखील दाखल करायला लावली, परंतु ती काय तक्रार दाखल केली आणि त्याच्या पुढं काय कारवाई केलेली आहे याची देखील माहिती मी आता लगेच फोनवरून घेणार आहे. शंभर टक्के निष्काळजीपणाच जबाबदार आहे आणि ही सगळी त्यांची जबाबदारी होती.
तर मग त्यांना नुकसान भरपाई.
सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी कुठलीही सुरक्षेच्या दृष्टीने कारवाई हे केलं नव्हतं. हे बॅरिकेडर वगैरे आत्ता दिसतात आणि म्हणून जेही असेल बघा, शेवटी बारा वर्षाचा मुलगा वारलेला आहे, ह्याची नुकसान भरपाई आई वडिलांच्या आयुष्यात कधीच होऊ शकत नाही. परंतु जी दुर्घटना घडली याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी त्या कुटुंबास योग्य ते सहकार्य करावं अशा प्रकारे मी त्यांना देखील सांगणार आहे आणि पोलीस स्टेशनकडे देखील कारवाईची मागणी करणार आहे.